आम्ही 40 रुपये मागणी करतोय आणि सरकार आम्हाला 35 रुपये देऊ शकते, देऊ करतंय. मुळामध्ये हे जे 30 रुपये अनुदान आहे ते पावडर निर्माण करणाऱ्या कंपन्यांना मिळणार आहे आणि ते पावडर निर्यात करण्यासाठी मिळणार आहे. सरकार सांगते की 30 रुपये कंपन्यांनी किंवा दूध संघांनी शेतकऱ्याला द्यावा आणि 5 रुपये सरकार देईल, परंतु याच्यावर आमचा विश्वास नाही, कारण याआधी 34 रुपये भाव देण्याच्या संदर्भात सरकारनं आदेश काढलेला होता, परंतु त्या आदेशाला सगळ्याच दूध संघांनी केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळं यावेळी सुद्धा 30 मिळतील का नाही याची गॅरंटी नाही, म्हणून आम्हाला 40ची गॅरंटी पाहिजे झाली आहे. एकतर सरकारनं वरचे पैसे द्यावेत आणि शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करावेत, अथवा 40 रुपये दुधाचा भाव मिळेल अशा प्रकारची धोरणं राबवावीत, असं आमचं ठाम मत आहे.
यापूर्वी सुद्धा सरकारने 5 रुपये अनुदान जाहीर केलं होतं, काही शेतकऱ्यांना मिळालं, काही मिळालं नाही. मधल्या काळात अनुदान सुद्धा थकलेलं आहे.
हे 5 रुपये देण्यासाठी सरकारनं घोषणा केली, परंतु त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पैसे मिळतील याची दक्षता न घेता जास्तीत जास्त लोक अनुदानापासून वंचित कसं राहतील हेच प्रयत्न केले गेले, म्हणून अनेक किचकट अटी शर्ती घातल्या. खरं तर 2017 साली सुद्धा अशाच पद्धतीनं सरकारनं शेतकऱ्यांना 5 रुपये थेट खात्यावर जमा करण्यासाठी दिलेले होते आणि त्यावेळी जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलं होतं. तीच प्रणाली अवलंबली तरच खऱ्या अर्थानं सगळ्या शेतकऱ्यांना या सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ होईल.
शेतकरी खरं तर शेतीसोबत दूध व्यवसाय हा जोडधंदा म्हणून पाहत होता, मात्र तोच जोडधंदा अडचणीत आलेला आहे. सध्याची परिस्थिती जर पाहिलं तर खाद्याच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहे. अशा परिस्थितीत दुधाला कमी दर मिळतो. कसं पाहता?
त्याचं कारणच हे आहे की सरकारचं एकूणच शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. पशुखाद्याच्या किमती प्रचंड वाढत आहेत, त्याच्यावर सरकार नियंत्रण ठेवत नाही. पशु जनावरांच्यासाठी लागणारं जे औषध आहे त्या औषधाच्या किमती वाढत आहेत, त्याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे. दुष्काळामुळं चारा टंचाई निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज लिटर पाठीमागे 7 ते 8 रुपये तोटा सहन करून दूध उत्पादक शेतकरी दुधाचं उत्पादन घ्यायला लागलेलं आहे. अजून काय त्याचं पिळवणूक करणार आहे? विमानतळावर पाण्याची बाटली 80 रुपयाला मिळते आणि दुधाला 40 रुपये द्यायची सुद्धा सरकारची भावना होत नाही, याला काय म्हणावं?
यापुढची तुमची आंदोलनाची दिशा कशी असेल जर सरकारने 40 रुपये दिला नाही?
आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण सरकार जर का 40 रुपये देऊ शकलं नाही मग मात्र एकाही मंत्र्याला फिरून देणार नाही. आलाच चुकून मंत्री आमच्या तावडीत सापडला तर त्याला दुधानं आंघोळ घालणार.
सरकारने जे